नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. जानेवारीचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे. सरकारने तारीख सांगून टाकलेली आहे. बघूया सविस्तर माहिती लाडक्या बहिणींच्या बाबतीत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला वाजवायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जानेवारी 2025चा हप्ता लवकरच मिळणार आहे. 26 जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचे योजनेचे जे पैसे आहेत ते बँकेमध्ये जमा होणार, अशा प्रकारे घोषणा जी आहे ती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केली आहे. अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. जानेवारी महिन्यातील हप्ता 26 जानेवारी आधी दिला जाणार असल्याचे त्यांनी माध्यमांना सांगितले आहे. पण जानेवारी महिन्याच्या हप्त्यात लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत का 2100 रुपये, हे काही दिवसांमध्येच आपल्याला समजणार आहे. जानेवारीसोबतच आम्ही फेब्रुवारी महिन्याचेही नियोजन करत आहोत. योजनेसाठी 3690 कोटींचा जो निधी आहे तो आम्हाला मिळणार आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी महिलांना अधिकाधिक लाभ कसा मिळेल याची तरतूद आम्ही करणार आहोत. या योजनेचा लाभ 2 कोटी 46 लाख महिलांना होत आहे. काही महिलांबाबत तक्रारी होत्या, डुप्लिकेशन जे आहे ते केसेस कमी होत्या, तेव्हा फार काही फरक पडणार नाही असं मला वाटत आहे, असंही अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. जानेवारीप्रमाणे फेब्रुवारी महिन्यातही 1500 रुपये दिले जाणार आहेत. नवीन अर्थसंकल्प किंवा पुढच्या काळामध्ये 2100 रुपये देण्याचा आमचा प्रयत्न असेल, असेही अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. 3 मार्चला अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे, तर राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्चला मांडला जाणार आहे. तेव्हा मार्च महिन्यापासून 2100 रुपये जो हप्ता आहे तो दिला जाईल, अशा प्रकारे शक्यता जी आहे ती वर्तवल्या जात आहे. तर मित्रांनो, 26 जानेवारी अगोदर लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो हप्ता आहे 1500 रुपये तो मिळणार आहे, परंतु त्याची निश्चित तारीख अजूनही समजलेली नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.